2 दिवसापूर्वी आमच्या आईच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे MRI करण्यासाठी एका सेंटरवर घेऊन गेलो होतो. पाय कमरेपासून खूप दुखत असल्याने लवकरात लवकर MRI करण्यासाठी मी विनंती केली. आणि लगेच सर्व कार्यालयीन बाबी पूर्ण करून MRI करायला घेणार तेवढ्यात एक ॲम्ब्युलन्स त्या सेंटरवर आली. ॲम्ब्युलन्सचा आवाज, डॉक्टरांची धावपळ आणि नातेवाईकांच्या गाड्यांची लगबग बघून अंगावर शहारेच आले. कदाचित ॲक्सिडेंट झाला असावा. नक्की काय झालं होतं याची कल्पना नव्हती. तेवढ्यात 5 ते 6 वर्षाच्या एका मुलाला ॲम्ब्युलन्समधून बाहेर काढलं. त्याच्या पूर्ण चेहऱ्याला ब्राऊन पट्टीने कव्हर केले होते. तोंडातून एक नळी बाहेर काढून त्याला कृत्रिम श्वास देत होते. त्या मुलाच्या शरीराची अजिबात हालचाल दिसत नव्हती. बहुतेक तो कुठूनतरी पडला असावा आणि चेहऱ्याला खूप मार लागला असावा असं मला वाटत होतं. मला पुन्हा ऑफिसमध्ये बोलावून डॉक्टरांनी विनंती केली की आमचा एक पेशंट एकदम सिरियस आहे. मेंदूचा MRI करायचा आहे. तरी कृपया तुमच्या पेशंटच्या आधी आम्हाला नंबर द्यावा. एकंदर ती सगळी धावपळ आणि रडारड बघून मी लगेच होकार दिला. माझ्यासमोरूनच त्या मुलाला स्ट्रेचरवरून MRI machine रूममध्ये नेण्यात आले. त्या मुलाचे वडील माझ्याच वयाचे असल्याने त्यांच्या डोक्यात चाललेल्या विचारांचा काहूर मला कळत होता. डोळे पाण्याने भरलेले होते. त्या मुलाला आतमध्ये नेलं. त्याच्यासोबत डॉक्टर आत गेले आणि त्यांचे सगळे नातेवाईक बाहेर बसले. रूमच्या बाहेर मी आमच्या आईच्या बाजूला बसलो होतो तेव्हा त्याचे वडील माझ्या बाजूला भिंतीला डोकं टेकून छताकडे बघत शांत बसले होते. शेवटी मी न राहवून त्या मुलाबद्दल त्यांना विचारले. त्यानंतर त्यांनी जे सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी सांगितले, अतुल हा आमचा एकुलता एक मुलगा. लग्नानंतर 5 वर्षांनी झाला. घरामध्ये त्याचे सगळेजण खूप लाड करत. काही दिवसांपासून त्याचा स्वभाव खूप चिडचिडा झाला होता. त्याला पाहिजे ती वस्तू आम्ही लगेच उपलब्ध करून द्यायचो. यूट्यूबवर व्हिडिओ क्लिप बघणे हा त्याचा आवडता छंद झाला होता. हातात मोबाईल दिल्याशिवाय तो जेवतच नव्हता. काल संध्याकाळी त्याला खूप मोठी उलटी झाली आणि नंतर त्याला चक्कर आली. आम्ही लगेचच त्याला जवळच्या डॉक्टरांकडे नेले, परंतु तो शुद्धीवर येत नसल्याने त्याला आम्ही इकडे घेऊन आलो. कालपासून ह्याच्यावर उपचार चालू केले आहेत. अजूनही तो शुद्धीवर आलेला नाही. मेंदूचा MRI केल्यावर आजाराच्या अजून जवळ जाता येईल म्हणून आम्ही डॉक्टरांसोबत इथे आलो आहोत. डॉक्टर आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याची काळजी घेत होते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे मेंदूवर परिणाम होऊन तो कोमात गेला.
आहे. हे सगळं ऐकून मला माझ्या डोळ्यासमोर मोबाईलवर खेळणाऱ्या अनेक मुलांचे चेहरे आले होते. तिथून बाहेर पडल्यावर ही सगळी घटना मी माझ्या पत्नीला फोनवर सांगितली आणि आपल्या मुलाबद्दल कशी काळजी घ्यायची हे ठरविले. तिनेसुद्धा आमच्या मुलाला त्या दिवसापासून अजिबात मोबाईल दिला नाही. हे सगळं बघून शेवटी रात्री माझा मुलगा म्हणाला की जर तू मला मोबाईल देत नसेल तर तू स्वतः माझ्यासोबत खेळ. हे वाक्य साधं आहे, पण आई वडिलांना खूप काही शिकवण्यासारखं आहे. आपण आपल्या मुलांना योग्य तो वेळ देत नसल्याने ती मुलं दुसरा आसरा शोधतात आणि तो म्हणजे एकमेव मोबाईल. हे असं का होतं याचे उत्तर मला त्याच रात्री माझ्या 3 वर्षाच्या मुलाकडून मिळालं. ह्या अशा जीवघेणे आजारातून आपल्या मुलांना कसं वाचवायचं हे आता सर्व पालकांच्या हातात आहे. कारण तुम्ही मोबाईल वापरणारे सुज्ञ पालक आहात. आपल्या मुलांना वेळ द्या, त्यांच्यासोबत खेळा. मुलांसमोर पालकांनी मोबाईल जास्त वापरू नका. मुलं जेवत नाहीत म्हणून त्यांच्या हातात मोबाईल देणे लगेच बंद करा. आपल्या लहानपणीचे खेळ त्यांच्यासोबत खेळा. आपला सुद्धा विरंगुळा होईल. मुलांना कधीतरी मातीत उन्हात खेळू द्या, पावसात भिजू द्या. आपण सुद्धा मातीत खेळून पावसात भिजूनच मोठे झाले आहोत हे विसरू नका. त्यांना मातीचे किल्ले बनवायला शिकवा. कॅरम, बुद्धिबळ, सापशिडी यासारखे खेळ खेळा. आजूबाजूच्या 4-5 मुलांना एकत्र करून आपल्या काळातले जुने खेळ शिकवा. त्यांनासुद्धा आवड निर्माण होईल. आणि आपण हेच करत होतो आणि हेच करत करत आपण मोठे झालो हे कधी विसरू नका. कदाचित हे सर्व करताना पालकांना कंटाळा येईल, पण आपल्या मुलांना कोमात जाण्यापासून वाचवायचे असेल आणि हसतमुख कुटुंब बघायचं असेल तर हे करायलाच पाहिजे. यामधून पालक आणि मुलं यांचं नातं अजून घट्ट होईल. शेवटी कमवलेला पैसा तसाच राहतो आणि आपल्या मुलांना योग्य संस्कार करण्यात आपण कमी पडलो, त्यांना वेळ दिली नाही ह्या सहज आयुष्यभर दुःख मनात घेऊन जगावं लागतं. हा आपला व्हिडिओ मोबाईल एक सत्य घटनेवर आधारित असून आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.